राज्य के दो गुंडे कोकाटे मुंडे कोकाटे मुंडे असं विरोधक ओरडले आज पहिल्या दिवशी विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या निमित्ताने. दुसरीकडे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री डबल ढोलकी वाजवत आहेत, बैठका घेत आहेत. विधानसभेच्या सभापतींच्या दालनामध्ये कोकाटेंसह बैठक झाली. त्याच्यानंतर धनंजय मुंडे चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटले. पुन्हा नजरानजर झाली, खुनवा खुनवी झालेली आहे. मग आता करायचं काय, तर राजीनामा द्यायचा नाही आणि द्यायची वेळ आलीच तर कशा पद्धतीने आपली सारवासारव करायची याची सगळी आधी स्क्रिप्ट लिहिली जात आहे, ती गेलेली आहे ऑलरेडी. नाहीतर थोडीशी जनाची नाही मनाची असते तर अजित पवारांनी माणिकराव कोकाटे आणि त्याही आधी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला असता अशी सर्वसामान्यांची भावना आहे. आणि जे तात्विक विचार, सुसंस्कृतपणा, मला राजकारणात खरं तर यायचं नव्हतं, स्वयंसेवक म्हणून मला सार्वजनिक जीवनामध्ये काम करायचं होतं असे म्हणणारे devendrafadanvis अजित पवारांना सांभाळून घेत आहेत. म्हणजे eknathshinde यांच्या तुलनेमध्ये असं म्हणता येईल. आणि ने-, एकूणच अजित पवारांचे एवढे त्या अर्थाने लाड का केले जात आहेत भारतीय जनता पार्टीकडून आणि विशेषतः मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्याकडून, त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. अनेक गोष्टी ज्या अशा आहेत ज्या नैतिकतेच्या आहेत आणि नैतिकतेचं ते अधपतन झालेलं आहे. आता ह्या नेत्यांच्या दृष्टीने झालेलं नाहीये, लोकांच्या दृष्टीने झालेलं आहे. आणि तरी देखील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला का सांभाळून घेतलं जात आहे याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, भोपाळच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांसमोर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे म्हटलं होतं की हम अजित पवार को जेल में डालेंगे, मोदी की गॅरंटी आहे. त्याच्यानंतर तिजोरीच्या चाव्या दिल्या, अर्थमंत्री म्हणून त्यांचा सा-, सन्मान केला गेला. आणि हे जे ऋण आहे आपल्यावर, हे जे उपकार आहेत ते कुठंच विसरायचे नाही. त्याच्यामुळे आपल्या घड्याळाचे काटे काढून ठेवायचे. स्वाभिमानाचा आपला काही संबंध येत नाही, आपल्याला फक्त सत्तेची ऊब पाहिजे. त्याच्यामुळे आपली खुर्ची स्थिर राहिली पाहिजे. उपमुख्यमंत्री म्हणून का होईना, आता मुख्यमंत्री होण्याच्या सगळ्या आपल्या इच्छा आकांक्षा आपण गुंडाळून ठेवलेल्या बऱ्या, आपलं गुलाबी ढंगात आपण वागलेलं बरं. आता अजून आपलं जे शुद्धीकरण करून घेतलेलं आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री amitshah आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी.
मग राजकाय राजकीय क्रेडिबिलिटी, राजकीय विश्वासार्हता ही आपल्यावर अधिक दाखवली गेलेली आहे ती eknathshinde यांच्या तुलनेमध्ये हे आता दुसऱ्या सरकारमध्ये दिसतंय. त्यामुळं आणि धनंजय मुंडे असतील, माणिकराव कोकाटे असतील किंवा अजून कुणी जर असेल, म्हणजे जिथं आपल्याला सगळं ईडीग्रस्त जे आपण सगळे सामील झालो, म्हणजे हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल, ते भले इकडे राज्यामध्ये नाही तिकडं केंद्रामध्ये मस्त दिमागात मिरवत आहेत, हे सगळे ईडीग्रस्त आता स्वच्छ झाले. त्याच्यामध्ये धनंजय मुंडे आणि कोकाटे तर एकदम काहीच काय केलेलं त्यांनी, अतिशय छोटे अपराध आहेत ते. म्हणजे छोटे अपराध इतके बघा की वाल्मिक कराड यांनी एक नव्हे अनेक खून केलेले आहेत. असं कोण म्हणताय? प्रकाश सोळंके म्हणतात. प्रकाश सोळंके कोणत्या पक्षाचे आहेत? राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची? अजित पवारांची असे म्हटलं जात आहे beed मध्ये. सुरेश धस तर बोललेलंच आहे. सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. मग आता चंद्रशेखर बावनकुळे यांना एकदम प्रश्न पडला होता की आपल्या महायुतीची बदनामी होत आहे, आपल्या सरकारची बदनामी होत आहे, त्याच्यामुळे सुरेश धस आणि धनंजय मुंडे तुम्ही एकत्र या, एकमेकाला घास भरवा, गोड खाऊ घाला आणि वीस पंचवीस मिनिटे नव्हे तर साडेचार तास मस्तपैकी गप्पा मारा, गप्पा मारा, मनातले सगळे कलुषित जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या काढून टाका, गळा भेट घ्या, असं ते सगळं सांगितलं. आजही धनंजय मुंडे विधानसभेमध्ये त्या विधिमंडळाच्या त्या इमारतीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटले. ते भेटण्यामध्ये काही नाही, तिथं भेटीगाठी होतातच, परंतु इकडं सकाळी कालपासून काल आज करुणा मुंडे ज्या पद्धतीने म्हणत आहेत की दोन दिवसापूर्वीच धनंजय मुंडे यांचा राजीनामा लिहून तयार आहे, तो अजित पवारांकडे आहे. मग तो व्हिडिओ एक प्रसारित झाला की अजित पवारांनी चहा पानाच्या कार्यक्रमाच्या वेळी वेळेला धनंजय मुंडे यांच्याकडे डुंकूनही पाहिलेलं नाही वगैरे. हे सगळे नाटकं आहेत, हे सगळे नाटक होत आहेत की आपल्याला टिपलं जात आहे, आपण टिपले जाणार आहोत, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला नाटक करणं भाग आहे. हे असंच प्रकार आहे. कारण की मग फडणवीस यांनी म्हणायचे की अजित पवारांचा तो प्रश्न आहे, राजीनामा घ्यायचा का नाही. अजित पवारांनी म्हणायचे की धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या कारणाहून त्या राजीनाम्याचं काय करायचं आहे त्यांनी स्वतः ठरवायचं आहे. हे सगळं नाटक चालू आहे. जर राजीनामा घ्यायचाच असता धनंजय मुंडे यांचा तर त्यांना त्याच वेळेला घेतला असता हिवाळी अधिवेशन अधिवेशनाच्या वेळेला. त्यांना एक तर मंत्री केलं जाईल की नाही याच्याबद्दलच बोललं जात होतं, परंतु त्यांना कॅबिनेट मंत्रीपद दिलं गेलं. त्याच्यानंतर भलं कृषी मंत खातं दिलं गेलं नाही, दुसरं खातं दिलं गेलं, परंतु त्यांना मंत्री आवर्जून करण्यात आलं. तिथे सगळं ठरलं. वाल्मिक कराड कुठे लपलाय, कसा फिरतोय, कोणाचे आशीर्वाद आहे, म्हणजे तीस तारखेला तीस डिसेंबरला धनंजय मुंडे मुख्यमंत्री devendrafadanvis यांना भेटतात आणि एकतीस तारखेला हा वाल्मिक कराड शरण येतो. हे अंजली दमानी असतील, सुरेश धस असेल, यांनी सगळ्यांनी बोलून दाखवलेलं आहे. भला आता सुरेश धस जरा जपून बोलतात की ते सगळं क्रेडिट, सगळं श्रेय हे कुणाला देतात, ते devendrafadanvis यांना देतात. तो त्यांच्या पक्षाचा भाग आहे, म्हणजे त्यांच्या ते अंतर्गत धोरणाचा भाग आहे. मग अजित पवारांना एवढं का एंटरटेन केलं जातं? म्हणजे अजित पवार यांचा खास यांचे खासदार किती दिल्लीमध्ये? तसं जर शीर्षस्थ नेतृत्वाला अजित पवारांची गरज वाटते एवढी, तर ती का वाटावी? आता तर बहुमत मिळालेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सगळं साधन सुचिता पार्टी विथ the difference, भ्रष्टाचार नको आहे वगैरे हे सगळे कानमंत्र दिलेले, मार्गदर्शन शिबिर घेतलेले पंतप्रधान. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी हे वर्ग घेतलेला आहे भाजपच्या मंत्र्यांचा, मुख्यमंत्र्यांचा, सगळ्यांचा, कशा प्रकारे काम केलं पाहिजे. आणि अजितदादा पवार तर एकदम आपली फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी तर आहेच, परंतु कसं आहे, नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व कसं मोठं आहे, कसं तत्वज्ञान आहे, विकासाचं ते कसं काम करतात, असं ते सगळं बोलतात. म्हणजे ज्या पद्धतीचे लाचारी पाहिजे, ज्या पद्धतीचे इतके शब्द असे मधाळ शब्द सुटले पाहिजे, ते सोडायचे. कारण की हे अजित पवार काहीतरी आपल्या काकांना गळ घालतील. बारा डिसेंबरला जसे भेटले गळ घालत, मग ते खासदार, मग ते गणित जुळून आणतील. इतकं तटकरे यांची कशी चाललेली आहे. सुनेत्रा पवार हे इकडे राज्यसभेमध्ये, प्रफुल्ल पटेल आहेत तिकडे. मग आता अजून आपल्याला खासदार पाहिजे, मग सुप्रिया सुळे यांना मंत्रीपद द्यायला पाहिजे का? मग कसं केलं पाहिजे, कसं जोडून आणलं पाहिजे? आणि वेळ पडेल त्यावेळेला अजित पवार यांचा वापर होऊ शकतो. लोकसभा निवडणुकीमध्ये भलं त्यांनी शरद पवारांच्या विरोधात उमेदवार त्यांच्याच घरातला, पवार कुटुंबातला उभा करून करून पाहिलं, परंतु आता राजकारणात काय शत्रू नाही, मित्र नाही, सगळं चालतंय, सब घोडे बारा टक्के. त्याच्यामुळे नैतिकता हा जो शब्द आहे तो बाळगायचा नसतो. आणि मग हे सगळं जे राजकारण आहे ते जवळून पाहिलेलं कोणी आहे, ते धनंजय मुंडे यांनी पाहिलं. म्हणजे devendrafadanvis यांची नैतिकता देखील त्यांना माहिती. म्हणजे devendrafadanvis हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष, इकडे भाजप युमोचे प्रदेशाध्यक्ष धनंजय मुंडे एक काळ ते त्यांची मैत्री. अगदी करुणा मुंडे ह्या आपल्या मैत्रीण आहेत, मग मैत्रिणीला सगळं मित्र म्हणजे मित्राची मैत्रीण आहे. मग devendrafadanvis त्यांना इंदोरला इकडं भेटणार, त्यांना सोडणार वगैरे, ते सगळं पुढे आलेलं आहे. सगळं वैयक्तिक आयुष्यामध्ये ती सगळी मैत्री आहे, मग ती आता राजकीय आयुष्यामध्ये पण जपली पाहिजे. मग वाल्मिक कराड हा गुंतेल, म्हणजे आज तो संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या संदर्भात आता तो थेट त्याला गुंतवलेला नाही चार्जशीटमध्ये, हत्या आरोपी क्रमांक एक म्हटलेला आहे, सुदर्शन घुलेला हा टोळी प्रमुख आहे असं म्हटलेलं आहे. हे अनेक अशा कायद्यातल्या पळवाटा अशा ठेवलेल्या आहेत. तो वाल्मिक कराड असो, महादेव मुंडेंचा ते खून झालेला असो, इतर अनेक खून झालेला असो, काही केलेला असो, धनंजय मुंडे कसे एकदम म्हणजे पा खऱ्या अर्थाने पालकमंत्री आहेत. आणि ते नुसते beed जिल्ह्याचे पालकमंत्री होते असं नाही, तर ते आपले आपल्याला देखील त्यांनी जवळीक म्हणजे जे जे पाहिजे. आता काय सकाळी शपथविधी घ्यायचा आहे काय, मग सगळ्या आमदारांना सांभाळायचं काय, मग मी सांभाळतो, मग अमुक करतो, मग तमुक करतो. हे आतमध्ये काहीतरी मोठमोठ्या जे डील यांच्या जे होत असतात आणि अतिशय निर्लज्जपणे त्या केल्या जातात, एकमेकाला सांभाळून घेतलं जातं. आणि हे तसं आज आपण बघतोय. आता माणिकराव कोकाटे हे जे पाच वेळेला विधानसभेची निवडणूक लढवलेले, दोन वेळेला पराभव झालेला आहे, तीन वेळेला ते जिंकून आलेले आहे. म्हणजे कोपरगाव कारखान्याचे त्यांचे माने माणिकराव कोकाटेचे वडील हे संचालक होते त्या काळातली गोष्ट. शंभर दीडशे एकर ऊस जायचा आणि त्या तुकाराम दिघोळे मग त्यांचे राजकीय विरोधक, मग त्यांनी काय माझ्यावर जी पंच्याण्णव शहाण्णवला जी केस केली गेलेली आहे की मी आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे आणि त्या दुर्बल असल्याचं दाखवून मी मुख्यमंत्री कोट्यातले चार फ्लॅट आमच्या बाप जाद्यांची मालमत्ता आहे, सरकारची नाही, ते आमच्या बाप जाद्यांची मालमत्ता आहे असं समजून जे घेतले की आम्ही गरीब आहोत, आम्हाला खायला महाग आहे असं करून ते घेतले कोट्यातून, आणि मग ते राजकीय द्वेषातून तो खटला झालेला आहे. मग आता न्यायालयामध्ये तो सिद्ध झालेला आहे, दोन वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा ठोठवलेली आहे. आता उच्च न्यायालय स्थगिती देईल, जामीन मिळेल वगैरे हे ते, कारण की मग कसं आहे, राहुल नार्वेकर जे रामशास्त्री बाण्याचे ते सभापती अध्यक्ष विधानसभेचे, आणि मग त्यांनी आता त्यांच्याकडे काय ते निकालपत्र झालं नाही, अमुकच झालं नाही, तमुकच झालं नाही, आता कशाला राजीनामा ते वगैरे ते होईल नंतर बघू करू. आज जिथं राष्ट्रवादीचे अख्खेचे अख्खे आमदार फोडले तिथं राहुल नार्वेकर उपयोगाला आले. त्याआधी एकनाथ शिंदेच्या रूपाने त्यांनी ते आपलं कर्तृत्व गाजवले. हे काही वेगळं सांगायची गरज आहे का? हे सगळे कायद्याचे वगैरे ते सगळे बोलतात आणि तुमची त्यांचा ते आरोप सिद्ध, त्यांना त्या शिक्षेला स्थगिती मिळो उठो काय व्हायचं ते होईल, परंतु तुम्ही तो गुन्हा केलेला आहे हे निदान न्यायालयाने तर म्हटलेलं आहे.
आणि ते तर समोर आलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचं काहीच वाटत, त्याचं कसलंही वैषम्य चेहऱ्यावर नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, मस्त. आज ज्या दिवसभरामध्ये ज्या एकदम थाटामध्ये हे सगळे नेते जे वावरत होते त्याच्यावरून यांना काही देणं घेणं नाहीये. एरवी बघा, लाडकी बहीण तुझ्याकडे कार आहे का, मग तुला काय ते निधी मिळणार नाही. काय तुम्ही पाचशे रुपयाची लाच घेतली का, मग तुम्हाला लगेच कारवाई केली जाईल. हे सगळं बोललं, हे सगळे कायदे कोणाला लागू आहेत? ते मध्यमवर्गीय, कनिष्ठ मध्यमवर्गीय, सर्वसामान्य माणसं यांना लागू आहे. त्याच्यामुळे ते बाकीच्यांना म्हणजे या हे जे राजकीय धेंड आहेत या धेंडांना तर ते काही लागू नाही आहेत. आणि इतकं मस्त सगळं चालू असतं, त्याच्यामुळे कोट्यावधी रुपयांचा खर्च होतो त्या विधिमंडळाच्या अधिवेशनावर, हे सगळं करतात. आता उद्या महा महादेव मुंडेंच्या त्या जे कुटुंब आता उपोषणाला बसलेलं आहे त्याच्यावरचा प्रश्न विचारला जाईल उद्या, मग असं काहीतरी सांगितलं जाईल, हे करू ते करू ते करू, काय एस I T नेमू, अमुक करू, अशा घोषणा केल्या जातील, सगळं केलं जाईल. परंतु काय की आपल्याला एकमेकाच्या जो पांढरा पोशाख जो आहे कडक इस्त्रीचा कांजी कांजी केलेला, त्याच्यावर राग पडता कामा नये. कारण की आपल्याला त्याच्या आतमध्ये सगळे जे काही काळे धंदे करायचे ते बिनधास्तपणे करायचे. लोक काय बोलतात, तत्वज्ञानाच्या काय गप्पा मारतात, याच्याकडे काही आपल्याला सोयर सुतक नाहीये. आपण असं म्हणायचं की गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अमुक झालं पाहिजे, तमुक झालं पाहिजे, हे फक्त आपण बोलायचं आहे. आणि हेच ज्या वेळेला म्हणजे इतर विरोधक जे आज घोषणा देत आहेत की दो राज्य के दो गुंडे कोकाटे मुंडे कोकाटे मुंडे, हेच गुंडे ज्या वेळेला तुमच्याकडे असतात किंवा तुम्ही त्यांच्यामध्ये असतात त्यावेळेला याच गुंडांना तुम्ही देखील पोचत असता, हे देखील विसरू नये. आणि maharashtra, महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता हे सत्ताधाऱ्या मधले गुंडे आणि विरोधकांमधले गुंडे हे सगळे सारखेच आहे, हे खास ओळखून आहे. तर हे राजकारणाचा हा अंक हा असाच चालू राहणार आहे. कारण की भारतीय जनता पार्टीच्या चाणक्यांच्या नुसार की राजकारणामध्ये कसं आहे, सगळं क्षम्य असतं, प्रेम, युद्ध आणि राजकारण सगळं क्षम्य असतं, त्याच्यामुळे हे असंच चालू राहणार. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.